नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत मखानापासून लाडू. तर लाडूमध्ये आपण मखाना घातलेला आहे, पण मखानाचा आपल्या शरीरासाठी काय काय उपयोग आहे आणि मुलांना ते आपण का खायला दिलं पाहिजे, इव्हन मोठ्यांनी का खाल्लं पाहिजे, तर याचा सुद्धा व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केलेला आहे चॅनल, नक्की जाऊन बघा. पहिली जी आपली व्हिडिओ होती त्याच्यामध्ये आपण रोस्टेड मखाना बनवले होते, त्याची सुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. आणि प्लस आज आपण बनवणार आहोत मखाना घालून पौष्टिक असे लाडू. तर चला मग बघूया त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं.
सर्वात प्रथम आपण घेतलेलं आहे गव्हाचं पीठ दोन वाटी, तूप घेणार आहोत आपण साजूक तूप ते एक वाटी, वेलची पावडर घेतलेली आहे, गूळ घेणार आहोत आपण एक वाटी आणि मखाना घालणार आहोत त्याच्यामध्ये. तर सुंदर अशी पौष्टिक अशी डिश आपली तयार होणार आहे आज आणि मुलांच्या आहारामध्ये, मोठ्यांच्या आहारामध्ये नक्की याचा समावेश आपण केलाच पाहिजे. तर दोन वाटी जर आपलं गव्हाचं पीठ असेल तर एक वाटी गूळ आणि एक वाटी तूप लागणार आहे. सर्वात प्रथम आपण घेणार आहोत मखाना, आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे तूप. तर आपण हे जे एक वाटी तूप घेतलेलं आहे त्याच याच्यामध्ये आपण हे मखाना भाजून घेणार आहोत व्यवस्थित. आता भाजण्यासाठी आपल्याला जवळजवळ लागणार आहेत पाच ते सात मिनिटे. पाच ते सात मिनिटं आता व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण मखानाची घेणार आहोत बारीक अशी पेस्ट करून. तर उरलेलं हे जे आपले तूप आहे एक वाटी, यातलं जवळजवळ सगळं तूप थोडंसं शिल्लक ठेवणार आहे मी वाटीत, कारण मला मध्ये मध्ये पीठ भाजताना घालायचे. तर आता हे पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, जे दोन वाटी पूर्ण भरून घेतलेलं आहे मी. आणि आता आपल्याला घ्यायचं व्यवस्थित मंद आचेवरती याला आपल्याला भाजून. भाजताना सुरुवातीला आपल्याला ते कोरडं वाटेल, पण जसं जसं आपण त्याला भाजत जाऊ, मिक्स करू, तसं तसं हळूहळू त्याला तूप सुटत जाईल आणि ते सैलसर असं तूप आपलं पीठ असं बनणार आहे. तर आता पीठ शिजलंय कसं हे कसं माहिती पडेल, तर एक तर ह्याला जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटं लागतात आणि प्लस याचा कलर हळूहळू बदलत जाईल, वास घरामध्ये अतिशय सुंदर असा वास घमघमाट सुटेल आणि त्याच्यानंतर आपल्याला समजतं की पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. मध्ये मध्ये याच्यामध्ये मी जे आपण तूप साईडला ठेवलेलं आहे ते तूप मध्ये मध्ये ॲड करते आणि छान असं साजूक तुपामध्ये पीठ आपण घेणार आहोत भाजून. मखानाचा शरीरामध्ये अतिशय सुंदर उपयोग होतो आपल्याला, मुलांनी आणि मोठ्यांनी तर हमखास त्याचा आपण समावेश केलाच पाहिजे आहारामध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा तर छान असे लाडू कसे करायचे हे तुम्हाला नक्की माहिती पडेल आणि त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा की तुम्हाला कसे वाटले हे लाडू आणि करूनही बघा. तर बघा सैलसर असं आपलं पीठ झालेलं आहे रेडी. अजूनही थोडं भाजायची गरज आहे याला.
का कलरही आता बदललेला आहे. मंद आचेवरती प्रोसेस करायची, गॅस फास्ट नाही करायचं आहे, कारण नाहीतर मग पीठ खाली करपेल. तर सुंदर असे झालंय पीठ आपलं रेडी. आता याच्यामध्ये टाकतो आपण मखानाची पावडर. गूळ घेतलेला आहे आपण एक वाटी, जे याच्यामध्ये मी टाकते. आता गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचे, आपण पाक नाही बनवले, व्यवस्थितपणे याला मिक्स करायचे. मंद आचेवरती हळूहळू गूळ आपलं वितळेल आणि ते पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. जोपर्यंत पिठामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत आपण हे गॅसवरती ठेवणार आहोत. आणि मग उरलेलं जे तूप होतं थोडंसं ते सुद्धा मी आता याच्यामध्ये घालून टाकलंय. मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये कुठलाही ड्रायफ्रूटचा वापर केला नाही, पण तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही तो करू शकता. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आता वेलची पावडर, ज्याच्यामुळे सुंदर असा वास आपल्या लाडूला येणार आहे. ते व्यवस्थित झालं मिक्स. आणि आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण वेलची पावडर. जवळजवळ एक चमचा आपण वेलची पावडर याच्यामध्ये टाकलेली आहे आणि व्यवस्थित घेऊया याला मिक्स करून. आता तुम्हाला हे जे कोरडं कोरडं वाटतंय म्हणजे ओलसर वाटत नाहीये, तर मग लाडू कसे वळले जातील, तर अतिशय व्यवस्थित असे लाडू वळले जाणार आहेत. थोडंसं तूप घातलेलं आहे मी शेवटी परत खाली उतरवल्यानंतर आणि वा-, लाडू घ्यायचे आपल्याला वळायला. फक्त लाडू वळताना म्हणजे पीठ जे आहे ते तुम्हाला थोडंसं, अ, कोरडं कोरडं वाटतंय, तर ह्याला असं दाबून दाबून आपल्याला हे लाडू वळायचे बोटांच्या मध्ये. थोडंसं जोर द्यावा लागतो, पण जर तुम्हाला, अ, इझिली लाडू वळायचे असतील तर ह्याच्यामध्ये थोडासा दुधाचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. तर छान असं लाडू बघा दाब देऊन आपण जर केला बोटांनी तर छान असा लाडू होतोय तयार. याचा आहारामध्ये मुलांना डब्यामध्ये किंवा सकाळी नेहमी काय खायचं हा प्रश्नच असतो, तर मग मुलांना शाळेमध्ये जाताना सुद्धा तुम्ही, अ, नाश्त्याला हे लाडू दिलं तर एक लाडू खाल्लं तरी मस्त काम पोट भरणार आहे. तर दुसरं सुद्धा लाडू मी वळते. जर लाडू वळायला, अ, कष्ट होत असतील तर तुम्ही याच्यामध्ये थोडं थोडं दोन ते तीन चमचे आपण, अ, दूध टाकायचे आहे, मिक्स करायचे आणि मग ते लाडू इझिली आपले वळले जाणार आहेत. तसं केलं तरी चालणार आहे. तर छान असे लाडू झालेले आहेत तयार आणि पौष्टिक सुंदर. जवळजवळ मी दोन फक्त वाटीत जे पीठ घेतलं होतं त्याच्यामध्येच सत्तावीस लाडू झाले आहेत तयार आणि अगदी कमी खर्चामध्ये, फक्त याला तीनशे पस्तीस रुपये खर्च आलेला आहे. त्यामुळे घरच्या घरी छान अशी, अ, पौष्टिक अशी रेसिपी झाली आहे तयार. नक्की करून बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.